बुलेटिनमध्ये आज चीनबाबत अधिक चर्चा करणार आहोत. दुसऱ्या महायुद्धात जपान विरोधात मिळवलेल्या विजयाचा ऐंशीवा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी चीननं बीजिंगमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी जगातल्या पंचवीस देशांचे प्रमुख कार्यक्रमाला उपस्थित होते. या निमित्तानं चीननं त्याची परराष्ट्रीय ताकद देखील दाखवून दिली. या निमित्तानं परराष्ट्र संबंधांच्या दृष्टीनं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेतील वेटो पॉवर असणारे दोन देश म्हणजे चीन आणि रशिया एकमेकांच्या किती जवळ आहेत हे या निमित्तानं दिसलंच. शिवाय अमेरिकेपासून दूर असणारे आणि पश्चिमेकडील देशांकडून मागास म्हणून हिणवले गेलेले देशही चीनच्या नेतृत्वात एकत्र येत असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न या निमित्तानं करण्यात आला. चीनच्या याच पॉवर प्लेवर आपण अधिक चर्चा करणार आहोत. आपल्याबरोबर आहेत Major General Anil Bam, Air Vice Marshal Suryakant Chaphekar आणि आंतरराष्ट्रीय संबंधांचे अभ्यासक अनय जोगळेकर. तिन्ही मान्यवरांचं या बुलेटिनमध्ये स्वागत. सुरुवातीला अनिल बाम, आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे. चीननं जी ही लष्करी शक्ती प्रदर्शन केलेलं आहे, याद्वारे चीनला जगाला काय नेमकं दाखवून द्यायचं आहे?
चीनने जी आज परेड केली एटीएथ विक्टरी डे म्हणून, जपानवरती त्यांनी विजय मिळवला होता सेकंड वर्ल्ड वॉर नंतर.
हम्म हम्म
प्रदर्शन करायचे हेतू हा होता की जगाला दाखवून द्यायचं की आमचं किती सामर्थ्य आहे. आणि ज्या ओपनिंग रिमार्क्समध्ये शी म्हणाले होते की the days of bullying China are gone. शक्ती प्रदर्शन दाखवायचा त्यांनी प्रयत्न केला की आमच्याकडे किती शस्त्रास्त्र आहेत.
हम्म
शक्ती प्रदर्शन तर तेव्हाच कळतं जेव्हा आर्थिक, भौगोलिक, राष्ट्रीय संपत्ती आणि सैन्य हे किती मजबूत आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. आजच्या परेडमध्ये आपण पाहिलं की किती प्रकारचे नवीन नवीन अस्त्र शस्त्र आपण आज त्या परेडमध्ये पाहिले आहेत. एम फक्त हाच होता, जगाला दाखवून देणं की चीन आज कुठे आहे.
हम्म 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 हम्म
मागच्या वर आपण मागच्या वेळेस ज्या मोठ्या परेडमध्ये दोन हजार एकोणीस मध्ये पाहिलं होतं आणि तेव्हा आपण शस्त्र पाहिली होती, ती एक पुअर कॉपी होती.
हम्म
पण आजचे जे शस्त्र होते आधुनिक होते, नवीनतम होते आणि मारक करण्याची क्षमता होती. म्हणजे आजचा जो परेड होती हे जगाला दाखवायचं हिंमत होती की चीनकडे आज काय आहे.
हम्म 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 नक्की. सूर्यकांत चाफेकरजी, चीननं जी दाखवली आहेत शस्त्र त्यात अत्याधुनिक शस्त्रास्त्रांचा अधिक भरणा दिसलेला आहे. या शस्त्रास्त्रांचं महत्व काय आहे? हवाई ताकद चीनची किती आहे?
हवाई ताकदच चीनचं एक खालचं लोअर पॉइंट होता असं म्हटलं तरी चालेल.
हम्म हम्म
त्यामुळेच त्यांनी यावेळी बरेच क्षेपणास्त्र जी दाखवली आहेत त्यात missiles, supersonic missiles, hypersonic missiles, drones याचा सर्वात जास्त समावेश केलाय. आणि जर त्यांची कार्यक्षमता पाहिली किंवा त्याचा रेंज पाहिला तर ते जवळजवळ सहाशे किलोमीटर ते तेरा हजार किलोमीटर पर्यंत आहे.
आणि त्यांनी डोंगफेंग म्हणून जे हेडर दाखवलं क्षेपणास्त्र, त्याचं वैशिष्ट्य आहे की जवळजवळ एकशे त्र्याऐंशी टनाचं ते असून सुद्धा ते मोबाईल आहे असं त्यांनी त्याच्यात सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे इतक्या वजनाचं क्षेपणास्त्र मिसाईल तुम्ही मोबाईल ठेवू शकता, यातच काय ते तुमच्या लक्षात येईल. आणि तेरा हजार किलोमीटरवर त्यांचे कोण शत्रू आहेत हे सगळ्यांना ज्ञातच आहे. त्यामुळे मला असं म्हणता येईल की ऑप सिंदूर नंतर बऱ्याच देशांनी त्यापासून काहीतरी शिकलेलं आहे. आणि ते म्हणजे सर्वात महत्वाचं म्हणजे की अत्याधुनिक जे वॉर्स होणार किंवा युद्ध होणार ती आता क्षेपणास्त्र, त्या म्हणजे मिसाईल्स आणि ड्रोन्स यावर बरीच अवलंबून असतील. त्यामुळे अँटीशिप मिसाईल्स त्यांनी बरेच प्रदर्शित केले, त्यानंतर एअर टू एअर मिसाईल्स प्रदर्शित केले, ग्राउंड टू एअर मिसाईल प्रदर्शित केले आणि ते जवळजवळ सगळेच सुपरसॉनिक किंवा हायपरसॉनिक कॅटेगरीतले आहेत. त्यांचे जे मारा करायची शक्ती आहे किंवा ज्या अनुषंगाने ते ते करतायत ते वेगवेगळं आहे. काही वेव्ह रायडर आहेत, काही इन्फ्रारेड वरून हल्ला करतील असे आहेत. तर त्यांचे जे नेम धरायचे तंत्र आहेत ती विविध आहेत. पण एक गोष्ट तुम्ही तुमच्या लक्षात येईल की मिसाईल्स आणि ड्रोन्स याच्यावर यावेळी भर बराच जास्त आहे. आणि आणि त्यामुळे असं म्हटलं तर वावगं होणार नाही की त्यांनी त्यांची जे डिफेन्स सिस्टम होती जी विशेष चालली नाही जेव्हा पाकिस्तानला त्यांनी दिली, त्याच्यावरून त्यांनी बरंच काही काही एच क्यू नाईन्टीन ती डिफेन्स सिस्टम होती त्यांची, त्याच्यावर भारतीयांनी मात केली. त्याच्यावरून सुद्धा त्यांनी अनेक धडे घेऊन पूर्ण जगाला आता हे ते दाखवू इच्छितात की आमचे सुद्धा एअर डिफेन्स आणि कॉम्बॅट म्हणजे ड्रोन्स आणि मिसाईलद्वारे आम्ही आता जय्यत तयार आहोत. त्यामुळे एअरफोर्ससाठी ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे आणि याची कल्पना आपल्याला होतीच, आपण जाणत होतो. त्यामुळे भारतही या क्षेत्रात बराच आता पुढे गेलेला आहे आणि अँटी ड्रोन किंवा अँटी मिसाईल सिस्टम्स आपण बऱ्याच डेव्हलप केल्या आहेत. आत्ताच आपल्या दोन सिस्टम बाहेर आल्या आहेत. त्यामुळे आपली तयारी तेवढी आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण त्यांचं उद्दिष्ट अगदी सरळ आहे. त्यांनी हे सांगितलं आहे की यापुढे युद्ध जे होईल ते मिसाईल्स आणि ड्रोन्सवर अवलंबून राहील.
नक्कीच अनयजी, चीनच्या या ऐंशीव्या विक्टरी डे निमित्त त्यांनी लष्करी प्रदर्शन तर केलंच, मात्र सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे ते म्हणजे अगदी परराष्ट्रीय संबंधांच्या दृष्टीनं सुद्धा चीननं आपली ताकद दाखवून दिलेली आहे. पंचवीस देशांचे प्रमुख त्यांच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहतात, यातूनच बरंच काही चीनला सांगायचंय, काय वाटतं?
नक्कीच. दुसरं महायुद्ध आपण जे शिकलोय त्याच्यामध्ये नाझी जर्मनी आणि मित्र राष्ट्रांचा पराभव हा अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स यांनी केला.
हम्म.
खास करून नॉर्मंडीच्या किनाऱ्यावर सैन्य उतरलं, हा एक दृष्टिकोन आपण ऐकतो. किंवा मग सोव्हिएट युनियननी स्टॅलिनग्राडचा वेढा मोडून मग हिटलरला पराभूत करायला सुरुवात केली, हा एक दृष्टिकोन ऐकतो.
हम्म.
पण चीनचाही एक दृष्टिकोन आहे, कारण त्यांच्या दृष्टीने दुसऱ्या महायुद्धाची सुरुवात खरं तर चीनसाठी जपाननी जर्मनीच्या आक्रमणाच्या आधीच जपाननी चीन ताब्यात घेऊन सुरुवात केली होती आणि त्यामुळे जपानचा पराभव हा खऱ्या अर्थाने दुसऱ्या महायुद्धाचा अखेरचा बिंदू होता, हिटलरचा पराभव नाही.
हम्म. हम्म.
आणि तो पराभव चीननी केला आणि त्याच्यातनं पुढे कम्युनिस्ट क्रांतीला सुरुवात झाली.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यातनं आज जर तुम्ही बघितलं असेल तर ते तीन देश होते याच्यामध्ये, किम जॉंग उन होते, पुतीन होते.
हम्म.
जरी आता रशिया कम्युनिस्ट नसला आणि चीन कम्युनिस्ट नावापुरता असला तरी कुठेतरी एका साम्यवादाची पताका या निमित्ताने एक फडकवण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, चीनचं कायम स्वप्न राहिलेलं आहे की चीन हे जगातलं मध्यवर्ती साम्राज्य आहे, मिडल किंगडम जे त्यांचं पूर्वी ते स्वतःला म्हणायचे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आज खास करून अमेरिका संपूर्ण जगाला किंवा जगातल्या आपल्या मित्र देशांनाही घाबरवत असताना, धमकवत असताना, त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे कर लावत असताना, आंतरराष्ट्रीय करारातनं माघार घेत असताना, एकीकडे जगातला मध्यस्थान मध्यस्तंभ किंवा मध्यवर्ती खांब आपण आहोत आणि आपल्या भोवती जगाची रचना असावी अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे.
हम्म.
त्याचं प्रदर्शन म्हणजे आजचा जर सोहळा तुम्ही बघितला असेल याच्यावर, तर मी स्वतः एवढा दिमागदार कार्यक्रम आतापर्यंत बघितला नव्हता.
हम्म.
दोन हजार आठ साली त्यांनी ऑलिम्पिक आयोजित केलं होतं, तो सोहळा असाच नेत्रदीपक होता, पण आजचा तर खरोखर थक्क करणारा होता.
खरंय. हम्म. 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 हम्म.
आणि त्यामुळे एकीकडे शांघाय सहकार्य परिषदेच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा व्लादिमीर पुतीन यांच्यासोबत एकत्र येणं असेल, चीनचा हा प्रयत्न आहे की जगाने आता आमच्याकडे मध्यस्तंभ म्हणून बघावं, अमेरिकेच्या केवळ नादी लागण्यापेक्षा अमेरिका जर जगात अशा प्रकारची अराजकता माजवण्याचा प्रयत्न करत असेल, ढवळाढवळ करत असेल, तर तुम्ही आमच्या आश्रयाला या, आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला एक शरण देऊ, अशा प्रकारचा प्रयत्न होता.
हम्म. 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 हम्म.
त्याच्या लष्कराची झलक आज होती. दोघा तज्ज्ञांनी त्याच्याबद्दल सविस्तर बोलले आहेच, पण ही गोष्ट खरी आहे, भविष्यातलं युद्ध हे इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर असणार आहे, त्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा खूप मोठ्या प्रमाणावर समावेश असणार आहे.
हम्म. हम्म.
आजच्या या परेडमध्ये ज्याला इन्फॉर्मेशन वॉरफेअर आहे त्याच्याही काही ग्रुपचं परेड झालं, म्हणजे तो एक त्यातला वेगळा मुद्दा मला मांडायचा आहे.
हम्म.
आणि त्यामुळे या प्रकारच्या युद्धातही की नॅरेटिव्ह तयार करणं, समोरच्या देशातल्या जनतेला गोंधळात टाकणं, त्या देशाच्या जनतेला आपल्याच नेतृत्वाबद्दल प्रश्न उपस्थित करायला लावणं, हे जे युद्धतंत्र आहे त्याच्यातही चीन पुढे जातोय आणि त्याचं प्रदर्शन आज झालं असं मला वाटतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. नक्की. मेजर जनरल बाम, शस्त्र तर चीनच्या दिमतीला आहे, जशी अगदी अत्याधुनिक आहेत, ए I based शस्त्रास्त्रांचा वापर चीन करू शकतो. मात्र ही शस्त्र जरी दिमतीला असली तरी ती वापरणारे हात आणि युद्धात प्रत्यक्ष लढणारं सैनिकी बळ म्हणजे चीनी सैनिकी बळ याविषयी काय सांगाल? चीनचं सैन्य किती युद्ध सक्षम आहे?
म्हटलं जातं की चीनचा जो सैनिक आहे तो इनडिस्पेन्सिबल आहे, त्याला हरवणं शक्य नाही.
हम्म. हम्म.
पण भारताने हे प्रूव्ह केलं होतं, वारंवार प्रूव्ह केलं आहे. आणि गलवान एक लेटेस्ट एक्झाम्पल आहे की जेव्हा पूर्ण जगाला भारताने दाखवून दिलं होतं की चीनचा जो सैनिक आहे तो इतका मोठा नाही आहे की त्याला संपवता येत नाही किंवा त्याला हरवता येत नाही. तर जी एक ऑरा होता चायनीज सोल्जरच्या बद्दल तो आता संपलेला आहे.
हम्म.
आपण पाहतो की इतके दिवस कधीच चीनचं कुठल्याही ठिकाणी केव्हाही काहीही त्यांचं कारकीर्द नव्हती.
हम्म.
त्यांनी आपले वेपन्स दिले, आपलं इक्विपमेंट दिलं, त्यांनी आपलं अम्युनिशन दिलं दुसऱ्या देशांमध्ये, पण स्वतःहून कधीही काहीही लढाई नाही केली.
हम्म.
I think nineteen sixty two नंतर त्यांचं, त्याच्यानंतर त्यांचं काहीच झालं नव्हतं.
हम्म. हम्म.
तर जे इनव्हिन्सिबिलिटी होती एका चायनीज सोल्जरची ती पूर्णपणे तोडून टाकली गेली आहे.
हम्म.
आणि जसं एअर एअर मार्शल म्हणाले की ऑपरेशन सिंदूरमध्ये कम्प्लीट चायनीज इक्विपमेंट जे पाकिस्तानने वापरलं होतं आपण ते नस्तानाबूत केलं होतं.
हम्म. हम्म.
हे प्रूव्ह करतं की चायनीज इक्विपमेंट बिलकुल टेस्टेड आणि क्राफ्टेड नाही आहे.
हम्म.
त्याच्यामुळे नुसतं प्रोड्यूस करून किंवा प्रोडक्शन करून आणि दाखवून हे होत नाही.
हम्म.
त्याचं अंमलबजावणी, त्याचा यूज, त्याचं इफेक्टिव्हनेस पाहणं खूप जरुरी आहे.
हम्म. हम्म.
ह्याच्यामध्येच भारतामध्ये आणि त्यांच्यामध्ये फरक असा आहे की भारताचं इक्विपमेंट प्रत्येक वेळा हे टेस्ट केलं गेलं आहे आणि आपण दाखवलंय.
हम्म.
एच क्यू नाईन असो की कुठलाही क्षेपणास्त्र असो की मिसाईल्स असो, आपण ते पाडून पाडलंय. आपलं एअर डिफेन्स सिस्टम्स किती स्ट्रॉंग आहेत, ते कितीही परेड करो, कितीही मोठे मोठे इक्विपमेंट दाखव, पण जे ऑरा होता, जे बबल होतं चायनीजचं, ते पूर्णपणे हिंदुस्थानने ब्रेक केलंय.
हम्म. हम्म.
म्हणून पुन्हा वर्चस्व दाखवण्यासाठी चायनाने ही जी मॅसिव्ह परेड केली आहे आणि इतक्या सव्वीस देशांच्या राष्ट्राध्यक्षांना किंवा प्रधानमंत्र्यांना बोलवून त्यांना ते दाखवलंय, ते जगाला दाखवू इच्छितात की आज चीनची स्थिती काय आहे.
हम्म.
ते मग डॉंगफेंग असो की यानजी असो, जितके इक्विपमेंट असो किंवा अंडर वॉटर ड्रोन्स असो, looks very good on paper, पण जोपर्यंत ते अस्त्रास्त्र नीट वापरले जात नाही, त्याला टेस्टिंग होत नाही इन बॅटल कंडिशन्स, म्हणता येणार नाही की the weapon system is successful.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. Air vice marshal Chaphekar, आपण मगाशी पाकि आपल्या ऑपरेशन सिंदूरच्या वेळेसचा उल्लेख केला होता. खरंच आहे, कारण चीनची शस्त्र अत्याधुनिक दिसत असली तरी किती सक्षम आहेत यावरच आपण आता चर्चा करत आहोत. भारत पाकिस्तानमध्ये अलीकडेच जो संघर्ष झाला त्यावेळी पाकिस्तानच्या चीनी बनावटीच्या शस्त्रांना भारतानं सक्षमपणे मात दिली होती. त्याचबरोबर रशियाकडून सुद्धा फार म्हणजे रशिया कितीही जवळचा मित्र असला तरी सुद्धा रशिया मात्र चीनकडून फारशी लष्करी सामग्री विकत घेतो असं काही दिसत नाही. चीनचे हे जे लष्करी सामर्थ्य आहे ते जगात नेमकं कुठे कुठे पुरवलं जातं आणि खरोखरच ते तितकं उपयुक्त ठरतं का जगात?
जसं मेजर जनरल बाम यांनी स्पष्ट केलं की चीनचं जे जे इक्विपमेंट आहे, जे जे शस्त्रास्त्र आहे, ते कधीही युद्धात तपासल्या गेलेलं नाही. त्यांचं एअरफोर्सचे विमान असो, त्यांचे मिसाईल्स असो, त्यांचं एअर डिफेन्स सिस्टम असो, हे तुमच्या लक्षात येईल की बासष्टच्या युद्धानंतर आणि मग छुटपुट व्हिएतनाम वगैरे यांच्या बरोबरच्या युद्धानंतर जे काही त्यांनी शस्त्रास्त्र युद्ध तयार आहेत की नाही हे पाहिलं, ते त्यात हे लक्षात येतं की त्यांचे इक्विपमेंटचं प्रदर्शन कितीही त्यांनी केलं तरी ते युद्ध स्थितीत कसं वापरल्या जाईल, कसं उपयोगात येईल याच्यात याच्याबद्दल त्यांना सुद्धा एक शंका आहे. आणि त्या शंकेचं निरसन आपण ऑपरेशन सिंदूर मध्ये अगदी स्पष्टपणे पूर्ण जगासमोर केलेलं आहे. आणि ते म्हणजे त्यांच्या जे बरंच काही ते त्या एअर डिफेन्स सिस्टम बद्दल बोलत होते, त्या एअर डिफेन्स सिस्टमला आपण नाकाम केलं, एच क्यू नाईन्टीन त्याला आपण नाकाम केलं आणि त्यांच्या ते लक्षात आलेलं आहे. पण काहीतरी देशांसमोर आता जेव्हा अमेरिका अजिबात कोणालाही चारा घालत नाहीये, तेव्हा ही संधी साधून जे थोडे सेंटर पासून लेफ्ट देश आहेत किंवा एशियन आसपास आहेत, त्यांच्या राज्याध्यक्षांना किंवा प्राईम मिनिस्टर्सना त्यांनी एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तो चूक आहे असं मी बरोबर म्हणणारच नाही, कारण ही कूटनीती अतिशय उत्तम आहे असं मला वाटतं. कारण ट्रम्पनी स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतल्यामुळे आता चीनला ही संधी मिळाली आणि चीननी त्या संधीचा पुरोपयोग पुरापार उपयोग करून घेतलाय असं मला इथे म्हणता येईल. परंतु जर तुम्ही पाहिलं तर भारत हा पर्वतीय क्षेत्राच्या युद्धात अनेक दृष्ट्या अतिशय निपुण आहे. गलवान असो, त्याच्या आधीची युद्ध असो, बासष्ट मध्ये तयारी नसताना नंतर त्यानंतर आपण जसं पर्वतीय युद्ध करू शकतो, आपले थलसेना जशी निष्णात आहे किंवा वायुसेना हाय अल्टिट्यूड ऑपरेशन्स मध्ये निष्णात आहे, तसं त्यांचं नाही आहे. दुसरी गोष्ट, त्यांचे सैनिक हे व्हॉलेंटरी नाही आहे, त्यांच्या इथे कंपल्सरी मिलिटरी हे आहे. आपल्या इथलं वैशिष्ट्य हेच आहे की जे कोणी जवान किंवा अधिकारी सैन्यात दाखल होतात ते व्हॉलेंटियर आहेत. ऐच्छिक दृष्ट्या जो कोणी जे काही कार्य करेल ते नेहमीच चांगलं होईल आणि त्यामुळेच पर्वतीय क्षेत्रात आपला दबदबा आहे आणि हे जगभर आहे. आपण भारतीय आहे म्हणून आपण बोलतोय अशातली गोष्ट नाही. तर आपण ऑप सिंदूर मध्ये दाखवलं, त्याआधी बालाकोटमध्ये आपण जो हल्ला केला तोही परवक्षीय क्षेत्रात होता.
हम्म.
तेव्हा तर आपल्याजवळ इक्विपमेंट नव्हते, मिसाईल्स नव्हते, पण आपण टेम्पररी काहीतरी चेंज ओव्हर करून, ज्याला आपण जुगाड म्हणतो ते करून लेझर नॉर्मल डड बॉम्ब आपण लेझर गायडेड केले.
हम्म. हम्म, हम्म.
आता तर आपल्याजवळ इक्विपमेंट सुद्धा आहे. त्यामुळे या प्रदर्शनाचं काही विशेष अशी दखल आपण घ्यावी असं मला वाटत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त दखल याच्यासाठीच घ्यायची की आपल्याला सुद्धा आता अशीच तयारी सतत सुरू ठेवावी लागेल, असाच एक धडा आपण यापासून घ्यावा असं मला वाटतं.
हम्म. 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 भारतानं तयार राहायला पाहिजे निश्चितच, कारण चीनबरोबरचे संबंध हे निश्चित तळ्यात मळ्यातच असतात. अनयजी, भारताविषयीच विषय निघालेला आहे, त्यामुळे जेथे सव्वीस देशांचे प्रमुख एकत्र येतात तिथे आणि त्यातही मह बहुधा हे बहुतांश जे आहेत ते आशियाई देश आहेत आणि अशामध्ये भारताची अनुपस्थिती जाणवत नाही का? भारताला याचं निमंत्रण नव्हतं का? भारतासाठी किती चिंतेची बाब आहे?
नाही, मला असं वाटतं की हा सगळा कार्यक्रम आहे तो शांघाय सहकार्य परिषदेला जोडून होता आणि त्यातले बरेचसे लोक आहेत ते शांघाय सहकार्य परिषदेनंतर ते तिथे राहिलेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
भारताने याच्याबाबत भारताने आपली भूमिका मग ती अमेरिकेशी असो किंवा चीनशी असो स्पष्ट केलेली आहे की आम्हाला ज्याला अलिप्तताच्या विरोधात काय म्हणता येईल, सर्वालिप्तता म्हणता येईल, की आम्ही सगळ्यांशी संबंध ठेवू आणि चांगले संबंध ठेवू आणि भारताच्या राष्ट्रीय हिताला केंद्रीय केंद्रात ठेवून हितसंबंध ठेवू, आणि जर तुम्ही आम्हाला असं करू दिलं नाहीत तर भले अमेरिकेच्याही आम्ही विरोध पत्करायला तयार आहोत, अमेरिकेने लादलेले निर्बंध आम्हाला सहन करायला तयार आहोत.
हम्म, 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 हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आता याच्यामध्ये भारताच्या अनुपस्थितीचा मुद्दा नाहीये, भारताची शांघाय सहकार्य परिषदेला उपस्थिती आहे, तो सगळ्यात मोठा फॅक्टर होते, कारण पुतीन, मोदी आणि शी जिनपिंग यांचा एकत्रित फोटो बघून Donald Trump यांनाही राहवलं नाही.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आत्ताही या मिलिटरी परेडच्या बाबतही ट्रम्प यांनी ट्विट त्यांच्या ट्रूथ सोशल मीडियावर टाकलेलं आहे की तीन कम्युनिस्ट देशांचे नेते, म्हणजे मला आश्चर्य वाटलं याच्यामध्ये किम जॉंग उन पहिल्या रांगेत होते, पुतीन, किम जॉंग उन आणि शी जिनपिंग, आणि पाकिस्तानचे शाहबाज शरीफ त्याच्या मागे, म्हणजे आश्रितासारखे, म्हणजे कोरियापेक्षा काही पाकिस्तान मागे नाहीये पण ते त्यांच्या मागून चालत होते.
हम्म. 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 हो. हम्म. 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 खरंय.
पण सांगायचा मुद्दा हा की अमेरिकेला हा संदेश होता, भारतासाठी ही काळजीची गोष्ट निसंशय आहे, पण ही गोष्ट सगळ्यात काळजीची तायवानसाठी आहे आणि जपानसाठी आहे.
हम्म. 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 हम्म, हम्म.
हा मुद्दा आहे की भारताला जी अपेक्षा होती की चीन हा एक विस्तारवादी देश म्हणून अमेरिका त्याचा धोका ओळखेल आणि अमेरिका चीन विरुद्ध एक गट तयार करेल किंवा चीन विरुद्ध एक ज्याला आपण क्वाड म्हणतो, पण आणि अमेरिकेने पंचवीस वर्ष याच्यामध्ये गुंतवणूक केली, पण अचानक आता ट्रम्प ज्या प्रकारे वागतायत ते बघता भारताने आता थोडंसं असं धोरण ठेवलंय की चीन हा आमच्यासाठी विरोधक आहे, आमचा आणि चीनचा सीमावाद आहेच आहे, पण आम्ही काही अमेरिकेचे अटॅक डॉग नाही आहोत.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे अमेरिकेच्या भरोशावर आम्ही काही चीनशी वैर उत्पन्न करून घेणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आमचं जे वैर आहे ते, आमचे जे मतभेद आहेत ते चालू राहतील, जेव्हा केव्हा सुटतील ते सुटतील, पण त्याचबरोबर आम्ही चीनशी संवादही साधू शकतो.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की भारताने या सगळ्याकडे काळजीपूर्वक बघायला पाहिजे.
हम्म.
पण जर कोणाची झोप उडली असेल तर ती तायवानची झोप उडली असेल, अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलियाची झोप उडली असेल.
हम्म.
आणि जर भारतासाठी याच्यातली चांगली गोष्ट अशी असू शकते की जर त्यांची झोप उडली असेल तर Donald Trump क्वाड गटाच्या परिषदेसाठी ज्यांनी ते आता घोषित केलं होतं मी काय भारतात जायची माझी इच्छा नाहीये वगैरे, तर जर ते भारतात आले तर याचा अर्थ अमेरिकेने हे गांभीर्याने घेतलंय आणि त्याच्यामुळे भारताच्या मागे जे शुक्लकाष्ट लागलं होतं ट्रम्प यांनी ते बऱ्याच प्रमाणावर कमी होईल अशी मला खात्री आहे चीनमुळे.
हम्म. बरोबर. हम्म. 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 हम्म.
पण येणाऱ्या पुढच्या काही दोन आठवड्यात, तीन आठवड्यात संयुक्त राष्ट्रांच्या परिषदेत आणि क्वाड गटात काय होतं ते आपण बघूया.
हम्म. हम्म. नक्की. अनयजी, या सव्वीस जणांच्या गर्दीमध्ये आणखीन विशेष उपस्थिती जाणवली ती म्हणजे रशियाचे पुतीन आणि उत्तर कोरियाचे किम जोंग उन यांची, कारण हे दोन नेते असे आहेत की जे स्वतःचा देश सोडून सहसा कुठे जात नाहीत. पुतीन तर गेले चार दिवस बीजिंगमध्ये आहेत, किम जोंग वीस तासांचा प्रवास करून बीजिंगमध्ये दाखल झालेले आहेत. किम जोंग उन, शी जिनपिंग आणि पुतीन यांचं एकत्र चालणं, एकत्र प्रवास करणं, एकत्र उठबस करणं या सगळ्या सोहळ्यामध्ये विशेष लक्षवेधी ठरलं. काय सांगाल?
निश्चितच, म्हणजे एका प्रकारे म्हणून अमेरिकेने Donald Trump यांनी जे ट्विट केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी अशी भीती व्यक्त केली आहे की हे जुनं कम्युनिझम रिवाईव्ह करण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि निश्चितच म्हणजे या तिघांचा जसा धसका आहे तसं मी आज बघितलं नाही होते की नाही, पण तुर्कीचे रजीब तय्यब एर्दोगान देखील या शांघाय सहकार्य परिषदेला होते. तुर्की तर नेटोचा सदस्य देश आहे आणि तो जर या चीनच्या परेडला उपस्थित असतील तर खरोखर ही अमेरिकेसाठी आणि पाश्चिमात्य देशांसाठी धोक्याची घंटा आहे.
हम्म. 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 हम्म.
कारण पाकिस्तान पण त्याचा भाग आहे सेंटोचा आणि तुर्की जर नेटोचा भाग असेल आणि तरी ते चीनच्या परिषदेला जात असतील परेडला, तर ही खरोखरच चिंतेची बाब आहे.
हम्म. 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 नक्की. मेजर जनरल बाम आणि एअर व्हाईस मार्शल चाफेकर, तुम्हा दोघांनाही हा एक प्रश्न आहे. चीनने एवढं लष्करी सामर्थ्य एकवटलेलं आहे, त्यामागे नेमका मुख्य उद्देश कुठे? युद्ध सक्षमता की आपलं लष्करी सामर्थ्य लष्करी बाजारामध्ये विकणी विक्रीसाठी उपलब्ध करून देणं?
चीन जेव्हा आपलं सामर्थ्य दाखवतं की आमच्याकडे कुठल्या कुठल्या टाईपचं इक्विपमेंट आहे, ते कुठलेही असो, ते ग्राउंड वेपन्स असो, एअर वेपन्स असो, सी वेपन्स असो, त्यांनी ट्रायडमध्ये तिन्ही दर्शवले आहेत, एअर, सी अँड लँड.
हम्म. हम्म.
आणि तिन्हीमध्ये त्यांनी असे शस्त्र दाखवले आहेत जे जगाने पहिल्यांदा पाहिलेत.
हम्म.
हे दर्शव दर्शवतात की आमचं किती सक्षम आहे आपण, आमच्याकडे वेपन्स आणि कंपल्सरी जावंच लागतं, प्रत्येकाला आपलं ड्युटी पूर्ण करावीच लागते.
हम्म. हम्म.
ह्याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. त्याच्यामुळे कितीही तुम्ही प्रदर्शन करा, दाखवा, सगळ्यांना गोळा करा आणि एका लाईनीत उभा करा, किमला तर खूप मोठी संधी मिळाली की फर्स्ट रो मध्ये त्याला बसायला मिळालं आणि दोघांनी त्याला फ्लँक केलं.
हम्म. हम्म.
पुतीनचं पोझिशन तर आहे, स्टेटस पण आहे.
नक्की, एकूणच चीनने खूप मोठा पॉवर प्लेच खेळलेला आहे. मात्र त्याचबरोबर या शक्ती प्रदर्शनादरम्यान चाफेकरजी, विमेन फोर्स, चीनी विमेन फोर्स सुद्धा पाहायला मिळाली, त्याविषयी काय सांगाल?
त्याविषयी मी एवढंच म्हणेन की भारताचं जे जे काही भारतात घडतं आहे त्याची कॉपी करणं हे जवळजवळ सगळ्या देशांनी आता शिकलंय. आपण ऑप सिंदूर मध्ये काय केलं त्याची तुम्हाला कल्पना आहेच. त्याच्याकडे पाहून अदरवाईज एका कम्युनिस्ट देशात असं प्रदर्शन याला काहीच अर्थ नाही असं मला वाटतं. पण चीन्यांच्या लष्करात पहिलेपासूनच अनेक महिला होत्या, त्यामुळे या या परेडमध्ये त्यांना दाखवण्याचं काही विशेष असं वैशिष्ट्य होतं असं मला म्हणता नाही येणार, पण ती एक प्रकारची कॉपीच होती असं म्हटलं तरी चालेल. शस्त्रास्त्रांबद्दल तुम्ही विचारलं की त्यांनी हे प्रदर्शन का ते विकण्यासाठी त्यांनी हे केलं, मी यात अतिशय स्पष्टपणे तुम्हाला सांगू इच्छितो की जवळजवळ पूर्ण जगाला चीनच्या शस्त्रांबद्दल एक माहिती अतिशय स्पष्ट आहे, ती म्हणजे ते प्रत्येक गोष्ट रिव्हर्स इंजिनिअरिंग करून बनवायचे. जवळजवळ एक दशकाच्या मागपर्यंत म्हणजे नव्वद पर्यंत त्यांचं सरळ सगळं रिव्हर्स इंजिनिअरिंग असायचं. बोईंग विमान घेतलं, त्याचं रिव्हर्स इंजिनिअरिंग केलं, आपलं नाव दिलं, विमान काढलं, असं सगळं शस्त्रास्त्रांचं त्यांचं होतं. त्यामुळे जगातील काय कम्युनिस्ट राष्ट्र सोडले जर, जसं नॉर्थ कोरिया वगैरे वगैरे, तर कुठल्याही देशाला त्यांच्या शस्त्रास्त्रांवर विश्वास नाही. ज्यांना फुकट ज्यांना फुकट मिळत आहेत ते घ्यायला तयार आहेत. तुम्हाला माहितीच आहे कोणतं राष्ट्र आहे ते, पाकिस्तान. त्यांना फुकट जे काही मिळेल ते त्यांनी घेतलं, पण त्यांना मिळाले फुकट मिळालेल्या या गोष्टींमुळे त्यांना कसा पराभव पत्करावा लागला हे पूर्ण जगाने पाहिलंय. त्यामुळे हे प्रदर्शन आपलं शस्त्रास्त्र विकण्यासाठी नव्हतं, तर ते प्रदर्शन आम्ही लढाईस तयार आहोत किंवा युएसचे आम्ही एक चांगले ऑल्टरनेटिव्ह आहोत हे दाखवण्याची त्यांची जास्त शक्यता आहे.
नक्कीच, आणि त्यामुळेच सध्याच्या बदललेल्या जागतिक राजकीय समीकरणांचीच नांदी याद्वारे चीननं दिलेली आहे. शिवाय आपलं लष्करी सामर्थ्य दाखवून अमेरिकेसह जपान आणि तैवानलाही शह दिलाय असं म्हणायला हरकत नाही. तुम्हा तिघांचे खूप खूप धन्यवाद या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्याबद्दल.